नमस्कार. रामदास स्वामींनी रचलेल्या आरत्या. श्रीराम समर्थ. आज हा आपला विषय आहे, रामदास स्वामींनी कोणकोणत्या आरत्या रचल्या. रामदास स्वामी म्हणजे एक त्यांच्याकडे संपत शब्दसंपत्तीचा ओघ होता, भक्तिरस होता आणि भक्तीचा सहज सोपा मार्ग म्हणजे त्यांनी मनाचे श्लोक आणि दासबोधाद्वारे जनतेला योग्य दिशा दाखवण्याचा समर्थ रामदासांनी श्री गणेश, श्रीराम, हनुमान इत्यादी देवतांच्या आरत्या त्यांनी लिहिल्या. त्यांच्या आरतीत परिपूर्ण असा भक्तिरस आहे. म्हणजे भक्तिरस म्हणजे की प्रत्यक्षात समोर मूर्तीला पाहिल्यानंतर एक भाव जो निर्माण होतो त्या भावानुसार त्याचे गुण म्हणा, रूप म्हणा, कसं वर्णन त्या आरतीमध्ये श्री समर्थांनी केलेलं आहे. आणि आरतीमध्ये शांतरस आहे, करुण रस आहे, वीर रस आहे. अशी ही आरती भावपूर्ण अशी आहे, भक्तिरसाची ही आरती आहे. रामदास स्वामींची वाङ्मय संपदा अफाट आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी लेखन पण केलेलं आहे. मानवी जीवनाचे सर्वांगाने समृद्ध व्हावे, जीवन हे समृद्ध व्हावे म्हणून समर्थांनी विविध विषयावर चिंतनपर रचना केल्या. वेगवेगळ्या रचना केल्या त्यांनी की त्याच्यामध्ये भक्ती पण दिसून येते, वेगवेगळे रस पण दिसून येतात. अगदी मनापासून केलेली ही रचना आहे. उदाहरणार्थ दासबोध आहे, मनाचे श्लोक, आत्माराम, करुणाष्टके, अभंग, स्तोत्रे, स्फुट रचना, सवाया, भारुडे, कविता आणि ओवीबद्ध बद्ध पत्रे. अशा प्रकारे त्यांनी निरनिर निरा निराळ्या ह्याच्यामध्ये आरत्या पण रचलेल्या आहेत. समर्थांचे भाषा वैभव म्हणजे स्वयंभू होते. त्यांच्याकडे एक दैवी शक्तीच म्हणा, शब्दसंपत्ती त्यांच्याकडे भरपूर होते आणि भाषा वैभव पण त्यांचं खूप चांगल्या प्रकारे होते. शब्दसंपत्तीसुद्धा त्यांच्याकडे भरपूर होती. म्हणून वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी आपलं स्वतःचं जे काही लेखन आहे ते समृद्ध करून ठेवलं. तसेच समर्थ रामदासांनी रचलेल्या आरत्यामध्ये विविधता आहे. ती कशी, तर आरती म्हणजे काय? आरती म्हणजे देवाच्या पूजेनंतर देवाला वातीचा दिवा लावून ओवाळणे, याला आरती म्हणतो. आणि ती ओवाळताना म्हणावयाची म्हणावयाचे गीत. आरती म्हणजे आर्तता, व्याकुळता, वेदना. आणि तळमळ, दुःख व्यक्त करणे, आत्मनिवेदन करणे, म्हणजे त्या आरतीतून आपले असे भाव स्पष्ट करणे इत्यादी. आरतीमध्ये ईश्वराची मनोभावे प्रार्थना करायची आणि भवबंधनातून सोडवण्यासाठी याचना करायची. म्हणजे काय, तर ती आरती अशी तुमची मनापासून झाली पाहिजे की तिथे जीवाशिवाचे ऐक्य झालं पाहिजे, अद्वैत असं रूप निर्माण झालं पाहिजे. अद्वैत म्हणजे एकमेकांच्यामध्ये मिसळणे, असं हे अद्वैतपणा त्या व्यक्तीकडे आला पाहिजे. देवाची स्तुती करणे किंवा रूपगुणाचे वर्णन करणे आणि भक्ताने पूर्णपणे शरणागती जाणे अशी ही आरती असते. मनोभावे भक्तिभावे प परमेश्वराला तिथे देवाला शरण जाणे असा भाव आरतीमध्ये असावा. समर्थांनी रामी रामदास किंवा दास रामाचा असा स्वतःचा उल्लेख असलेल्या एकूण एकसष्ट आरती आरती आहेत. एकसष्ट एकसष्ट आरतींची रचना श्री समर्थांनी केलेली आहे. पहा, म्हणजे दास रामाचा वाट पाहे सदना, हो की नाही? आरतीमध्ये हा शब्द आहे की दास रामाचा वाट पाहे सदना. रामदासांनी सर्वात म्हणजे सोळा आरत्या आराध्य दैवत त्यांचे प्रभू रामचंद्र यांच्यावर, श्रीरामावर केलेले आहेत. सोळा आरत्या आहेत त्यांच्या. रामावर त्यांनी काकड आरती केलेली आहे, धुपारती केलेली आहे, शेजारती केलेली आहे. अशा निरनिराळ्या प्रसंगाच्या आरत्या पण त्यांनी केल्या. म्हणजे सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत काय काय वर्णन आहे, कसं त्या श्रीरामाच्या ठिकाणी आरतीचं गीत म्हटलं जावं, अशा रचना त्यांनी खूप छान ओवीबद्ध अशा छान केल्या त्यांनी त्या. आणि आरतीमधून म्हणजे प्रसंग कुठला आहे त्या प्रसंगवधानाच्या नुसार आरत्या केल्या. आरतीतून रामाचा रामाच्या सगुण रूपाचे वर्णन केले आहे. राम म्हणजे काय, तर प्रत्यक्ष परब्रह्म. रामाकडे बघितल्यानंतर श्री समर्थांना अगदी आरती ही मनापासून लगेचच सुचायची. म्हणजे त्यांच्याकडेच काव्यसंपदा म्हणा, शब्दसंपत्ती म्हणा, खूप मोठ्या प्रमाणात होती. आणि विश्वकल्याणासाठी रामाजवळ कळवळून कल्याण करण्यास सांगायचे. आपल्यासाठी नाही पण समाजासाठी त्यांनी खूप काही असं केलेलं आहे. आता त्या त्यांनी हनुमंताच्या आरत्या पण केलेल्या आहेत. त्या हनुमा श्री समर्थ रामदासांनी हनुमंताची आरती आरत्या ह्या सात रचल्या. एकूण सात आरच्या आरत्या त्यांनी रचल्या आहेत. कारण का, तर हनुमंतावर त्यांची निस्सीम भक्ती होती. हनुमंतामध्ये काय होतं, तर बुद्धिमत्ता आणि शक्तीचा मनोहर मिलाप होता. त्यामुळे हनुमंताच्या आरतीतून वीररसाचे वर वर्णन घडते आपल्याला किंवा दर्शन घडते. उदाहरणार्थ कसं की पर्वत क कडाडिले, भूमंडळ भयभीत झाले हे वीर रस आहे. सिंधूचे जळ डळमळू लागले, सुरवर नर निशाचर पळू लागले, ह्या वीर रसाचं वर्णन त्या आरतीमध्ये आहे. असे हनुमंताचे रौद्ररूप वर्णन करताना हनुमंताला त्यांनी कर्तृत्वाला, रूपाला समजेल असे वर्णन आरतीतून केलं आहे. म्हणजे हनुमंताचं रूप कसं आहे, कर्तृत्व कसं आहे, शक्ती कशी आहे, हे संपूर्ण त्यांनी आरतीमधून वर्णन केलेलं आहे. आता त्यांनी भी भीमरूपी स्तोत्रसुद्धा, भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, हे भीमरूपी स्तोत्रसुद्धा त्यांच्याकडे बघूनच त्यांना ते सुचलं. हे त्या भीमरूपी स्तोत्रामध्ये मारुतीचं वर्णन त्यांनी खूप छान केलेलं आहे की मारुती कसे आहे, त्यांचं वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता, अंजनीचा मुलगा, असं हे छान त्या पंधरा ह्याच्यामधून त्यांनी वर्णन केलेलं आहे. असं हे भीमरूपी स्तोत्र आहे. समर्थांनी सद्गुरू या विषयावर सुद्धा तीन आरत्या केल्या. म्हणजे सद्गुरू आपले कसे आहे त्या आरतीमधून त्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. आरतीतून सद्गुरूंविषयी अतिशय भक्ती आहे, प्रेम आहे, कृतज्ञता व्यक्त केलेली आहे त्यांनी. आणि संसार सागरात हेलकावे खाणाऱ्या जीवन नौकेला एखाद्या नाविकाप्रमाणे एखाद्या नाविकाप्रमाणे श्री समर्थांनी सद्गुरूचं कसं वर्णन असतं किंवा सद्गुरू कसे असतात असं आरतीतून त्यांचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे सद्गुरूंच्या ह्याच्यावर त्यांनी तीन आरत्या केल्या. आणि आपल्याला आपल्या संसारामध्ये भवसागरातून तरून जाण्यासाठी कार्य क करतात ते सद्गुरूच करतात. आपली जीवन नौका व्यवस्थित आणण्यासाठी सद्गुरू हे काम करतात. भक्तिमार्गात सद्गुरू सद्गुरूंचे कसे स्थान अढळ आहे. सद्गुरूंना रामदास स्वामी माहेर असे म्हणतात. बघा केवढी मोठी उपमा देतात. कुठे नाही आपण गेलो तरी आपण आपल्या सद्गुरूंच्या जवळ गेल्यानंतर त्या सद्गुरूंना त्यांनी माहेरची उपमा दिली आहे. मग सद्गुरू हा कसा आहे, अध्यात्माचा आत्मा आहे. त्यांच्याकडून आपल्याला बरंच काही मिळतं, परंतु ती घेण्याची तयारी आपली असावी लागते. म्हणून सद्गुरू सारिखा असता पाठीराखा या भावनेने आरतीतून श्री समर्थांनी सद्गुरूंच्या आरतीतून वर्णन केलेलं आहे. असं प्रत्येक देवतेवर किंवा सद्गुरूवर हनुमंताची अशी आरती आत्तापर्यंत बघितली. आता आपण गणपतीची आरती बघूयात. आता समर्थांनी गणपतीची आरती ही समर्थ जेव्हा मोरगावला गेले होते मोरगावचा अष्टविनायकापैकी एक गणपती आहे. तिथे गेल्यानंतर त्यांना सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती त्यांनी रचली. या आरतीने ही आरतीसुद्धा बघा ना कशी अगदी सोप्या भाषेत आहे, आपल्याला छान भाव भावपूर्ण अशी वाटते म्हटल्यानंतर छान प्रसन्न वगैरे वाटतं. परंतु ही आरतीसुद्धा कशी झाली आहे, ती साता समुद्रापलीकडे गेली अशी ही रचना श्री समर्थांनी केली गणपतीच्या आरतीची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, ही जी आरती आहे ती समर्थ रामदासांनी रचलेली आहे. समर्थ रामदासांची स्वरचित अशी आरती आहे. आणि ही आरती साता समुद्राच्याही पलीकडे जे जिथे जिथे आपली मंडळी आहे तिथे गणपती बसवले जातात, तिथे ही आरती म्हटली जाते. ती अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा आरतीचं गायन केलं जातं. म्हणजे पहा, तिथे सुद्धा ती पोहोचली. जगात जिथे जिथे भारतीय स्थायिक झालेले आहे तिथे सुद्धा त्या आरती गणपतीच्या उत्सवामध्ये ही आरती म्हटली जाते. दिवस रात्र त्या गणपतीच्या उत्सवामध्ये आरतीचे सूर मात्र ऐकू येतात. अशी छान आरती आहे, आवडते आपल्याला ती आरती. आणि पूजेनंतर गणपतीच्या आरतीने आरत्यांचा प्रारंभ होतो. पूजा झाली की पहिल्यांदा आपण गणपतीची आरती म्हणायला सुरुवात करतो आणि त्याच्यानंतर जी काही देवीची असेल, शंकराची असेल, पांडुरंगाची असेल, अशा आपण ओळीने त्या आरत्या म्हणत जातो. पण पहिला प्रथम मा मान दिला त्यांनी गणेशाला, गणपतीला. प्रथम वंदू गणेशाला. आता गणपतीच्या आरतीमध्ये काय काय येतं तर मोदक आहे, दुर्वा, गजमुख, वक्रतुंड, तांदूलधारी असे वर्णन आहे. हे वर्णनसुद्धा छान केलं त्यांनी. रूपाचं तर वर्णन त्यांनी केलेलंच आहे, परंतु तो गणपती कसा आहे त्याचंही त्यांनी वर्णन केलं आहे. गणपती हे कसे आहेत तर संकटनाशक आहेत, सुखकर्ता आहेत, दुःखहर्ता आहेत. विघ्ननाशक म्हणून गणपतीला गौरवतात. गणपती हे विद्या, कला, सौख्य, आनंद, सुखकर्ता आहेत. अशी गणपतीकडे बघितल्यानंतर आपल्याला खूप छान प्रसन्न वाटतं. कधी कधी आपल्याला गणपतीच्या दिवसामध्ये सुद्धा कधी गणपती आपल्या घरी येतील खूप आनंद वाटतो. आणि किती पाच दिवस असेल, दहा दिवस असेल, असं हे गणपतीचं आपण खूप चा त्या दिवसामध्ये अगदी उप पूजा वगैरे करून छान नैवेद्य वगैरे दाखवून आरती वगैरे केली जाते आणि घरामध्ये असा प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. अशी ही श्री समर्थांनी रचलेली आरती आहे. आता देवीची आरती. आता देवीची आरती म्हणजे श्री समर्थ हे तुळजापूरला गेले होते आणि तुळजापूरला गेल्यानंतर देवीसमोर उभे राहिले, छानपैकी प्रसन्न असा चेहरा बघून असं हे वर्णन त्यांनी केलं आहे. ती दुर्गा माता कशी आहे त्याचंही वर्णन त्यांनी केलं आहे. आणि ती अशी आरती आहे. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे अशी ती आरती त्यांनी तिथे रचली. अशी ही तुळजाभवानीची आरती लिहिली आणि शेवटच्या कडव्यात त्यांनी असं म्हटलं की प्रसन्न वदने हो प्रसन्न हो होशी निज दासा दासा हां क्लेशापासून सोडू थोडी भोपाशा, अशी ही आरती त्यांनी शेवटच्या ह्याच्यामध्ये म्हटली. म्हणून समर्थांनी स्वतःचा उल्लेख देवीची आरती समर्थांनी निज दासा म्हणजेच दास, समर्थ हे रामदास दासच होते ना तिथे, म्हणून त्यांनी स्वतः रचलेल्या आरतीमध्ये निज दासा असे म्हटले आणि ही देवीची आरती श्री समर्थांनी रचलेली आहे. आता शंकराची आरती, शंकराची आरतीसुद्धा श्री समर्थ रचित आहे, समर्थांनी रचलेली आहे. म्हणजे प्रत्येक देवतेच्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना सुंदर वर्णनाच्या अशा आरत्या सुचल्या, अशी ही त्यांची बौद्धिक संपदा आपल्याला त्याच्यावरून दिसून येते. समर्थांनी शंकराची आरती लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही आरती त्यांना तिथे सुचली. आणि ही याची एक दंतकथा अशी आहे, दंतकथा अशी आहे की जेजुरीजवळ एक लवथेश्वर म्हणून गाव आहे आणि शंकराचं एक ठिकाण आहे आणि त्या मंदिरामध्ये जो कोणी म्हणजे तिथले गावकरी असं सांगतात की त्या मंदिरामध्ये जो कोणी रात्री झोपतो तो दुसऱ्या दिवशी उठत नाही, त्याचं मरण हे ठरलेलं असतं. तर एक दिवस असं शंकरा शंकराच्या दर्शनाला जाताना श्री समर्थ तिथे आले आणि त्यांना हे कळलं होतं की असं असं या गोष्टी इथे घडतात. मग तिथे गावकऱ्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही इथे काही झोपू नका, आम्ही तुमची झोपायची व्यवस्था करतो, तुम्ही तिथे चला. परंतु समर्थांनी ते काही ऐकलं नाही, कारण समर्थसुद्धा शंकराचेच तेवढे हे ते शंकराचाच अवतार होता ते पण. परंतु समर्थांनी सांगितलं गावकऱ्यांना की नाही, मी मंदिरातच शंकराची पिंडीची पूजा करणार, सेवा करणार आणि रात्रभर माझं नामस्मरण सुरू राहील आणि मी इथेच राहणार. झोप आली तर थोड्या वेळ झोपेन, नाही तर माझं नामस्मरण सतत चालू राहील. तर असं म्हणता म्हणता दिवस रात्र पूर्ण संपली, दिवस उजाडला, सूर्योदय झाला आणि सकाळी उठल्यापासून त्यांचं नित्यनियमाने त्या त्या वेळेला उठून सगळं नित्यनियम करून शंकराची पूजा केली छानपैकी, अशी प्रसन्न वातावरण. आणि सगळे गावकरी आले आणि म्हणायला लागले, अरे हा काय चमत्कार आहे की समर्थांनी पूजा केली. आणि त्या दिवसापासून मग तिथे सगळ्यांची ये जा सुरू झाली आणि जे काही त्यांच्या गावकऱ्यांच्या मनामध्ये होते ती मात्र एक आपण म्हणतो ना अंधश्रद्धा, ती त्यांची दूर झाली. आणि असं हे म्हणून ते तिथे त्या मंदिरामध्ये, शंकराच्या मंदिरामध्ये श्री समर्थांना शंकराची आरती सुचली आणि ती आरती त्यांनी लिहिली. समर्थ रचित अशी ती आरती आहे. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा अशी ही शंकराची आरती आहे. आणि लोकांना खूप छान अनुभव असा आला. समर्थांनी सुद्धा लोकांना समजून सांगितलं आणि अशा प्रकारे ती आरती त्यांना तिथल्या प्रसंगानुसार ती सुचली. शंकराच्या समोर म्हणजे बघा ना, देवीच्या समोर जाताना देवीची आरती सुचली, शंकराच्या समोर जाताना शंकराची आरती सुचली, गणपतीची आरती सुचली. असं जिथे जातील तिथे त्यांना ती आरती सुचली. मग समर्थांचा अधिकार किती मोठा आहे हे गावकऱ्यांच्या लक्षात आलं आणि त्यावेळी समर्थांनी लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही शंकराची आरती रचली आणि त्या आरतीपासून ते जास्त आणखीन लोकप्रिय झाले. जेजुरीला गेल्यानंतर खंडेरायाची आरती त्यांना सुचली, म्हणजे खंडेरायाची आरतीसुद्धा त्यांनी समर्थ स्वरचित आहे. मग समर्थांनी काय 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 केलं हे आत्तापर्यंत आपण बघितलं, परंतु देवीवर, संतांवर, ज्ञानेश्वर, भगवद्गीता, खंडोबा, शंकर, विष्णू, दत्तावतार आणि कृष्णा नदीवर अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या त्यांनी आरत्या रचल्या. जिथे जातील तिथे त्यांना ती आरती सुचणारच. अशी ही त्यांच्याकडे असलेले भाषाप्रभुत्व आणि शब्दसंपत्ती ती पण अशी सहज येत नाही, तर ती कृपेनेच येते, त्यांच्यावरती कृपा होते. शंकराच्या आरतीमध्ये सुद्धा त्यांनी रूपाचं वर्णन करता विषयकंठ, व्याघ्रांबर, जटाजूट, फणीवर बंधक असे वर्णन केलेले आहे. ती आरती जर आपण म्हणायला लागल्यानंतर ते ते शब्द आपल्याला आठवतात की हां, या आरतीमध्ये हे शब्द आहे. आता खंडोबाच्या आरतीमध्ये सुद्धा मल्लांना मारण्याचं वर्णन केलं आहे, म्हणजे ते कसं मल्लांना मारलं त्यांनी असं त्यांनी ते वर्णन केलेलं आहे. समर्थांनी विठ्ठलावर सुद्धा आरती केली. विठ्ठलाच्या दर्शनाला गेले होते तेव्हा सुद्धा त्यांना तिथे विठ्ठलाची आरती सुचली. भगवद्गीतेवर तर अतूट श्रद्धा होती त्यांची, भगवद्गीतेवर पण त्यांनी आरती केली. कृष्णाकाठी वास्तव्यास होते म्हणून कृष्णा नदीवर सुद्धा आरती केली त्यांनी, कारण तिथे कृष्णा नदीवर सुद्धा प्रत्येक घाटावर उत्सव असतात आणि त्या उत्सवाच्या वेळेस ती आरती म्हटली जाते. आणि त्या प्रत्येक आरतीमधून भक्ती त्यांनी भक्तिरस असा दिसून येतो आपल्याला त्यांच्या त्या आरतीमध्ये. असा दि परिपूर्ण भरून भरलेला असा भक्तिरस आहे. मग त्या काही आरतीमध्ये शांतरस आहे, काही आरतीमध्ये वीररस आहे, हास्यरस आहे. तर दत्ताच्या आरतीमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश, अनुसुयेच्या पातिव्रत्याची परीक्षा घेण्यास आले किंवा पा अनुसूयेच्या पातिव्रत्याने तेजाने तिन्ही देव बालके स्वरूपात झाली. आणि समर्थ प्रत्यक्ष रामदर्शनात रंगून जातात अशा वेळेस. प्रत्यक्षात जरी मूर्ती वेगळी असेल तरी त्यांना असं वाटतं की हे रामाचंच रूप आहे. इतके म्हणजे भावपूर्ण होतात, त्याच्यामध्ये अगदी तल्लीन होतात की त्यांना त्यातून बाहेर यायला खूप वेळ लागतो. रामदास म्हणजे त्यांना रामी रामदास म्हणूनच समाधी लागते. त्यांना प्रत्येक ठिकाणी विठ्ठलाच्या ठिकाणी सुद्धा त्यांना रामच दिसला होता. विठ्ठलाला सुद्धा म्हणाले होते की एवढं जगामध्ये सगळं हे चाललेलं आहे, हाहाकार हाहाकार माजलेला आहे, तर रामा विठ्ठला तुम्ही इथे कसे कमरेवर हात ठेवून उभे आहात म्हणून. तर त्यांना ते का रे उभा श्रीरामा असं ती ते सुचलेलं आहे, ते शब्द सुचले त्यांना तिथे. मग या भवसागरातून सोडव हेच मागणे आरत्यामध्ये आहे, हो की नाही? तर असं हे आरतीचं वाङ्मय भारतीय संस्कृतीचं एक प्रतिबिंब आहे. म्हणजे इतक्या स्वरचित केलेल्या आरती, भक्तिरसाच्या पूर्ण आरती, आणि अशा आरतीमधून सुद्धा त्यांनी संस्कृतीचे प्रतिबिंब तर दाखवलंच, परंतु माझे जे काही भक्त येतील त्यांना या भवसागरामधून सोडव अशी आरतीमधून प्रार्थना केली. आणि जगभरातील सर्व कुटुंबामध्ये या सर्व आरत्या, रचलेल्या आरत्या गायल्या जातात. श्री गणेशाने अन्य देवतांची सुद्धा भक्तावर प्रसन्न व्हावे, दुष्टांचा संहार करावा, सज्जनांचे रक्षण आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यात अशी प्रार्थना समर्थांनी आरतीत केली आहे. आणि सामान्य भाविकसुद्धा आरतीमध्ये तल्लीन होऊन जातात. म्हणजे आरतीचं किती त्यांनी महत्त्व पण सांगितलं आहे, भक्तिरस पण सांगितलेला आहे, त्या आरतीमध्ये तल्लीन पण कसे होऊन जातात. प्रत्यक्षात श्री समर्थ तल्लीन झाले होते. म्हणजे त्यांची ती समाधी लागली तर रामी रामदास म्हणून ते बाहेर येत नव्हते, अगदी काही काही वेळानंतर ते बाहेर यायचे. आणि परमेश्वराला आर्ततेने साद घालणारे शब्द, प्रासादिक रचना समर्थांच्या आरतीमध्ये चिरंतन या समाजाला संजीवन देण्याच्या ठरल्या आणि आहेत आणि राहणार, असे हे आपले समर्थ होते. तर गणेशोत्सवामध्ये ही आरती समूहाने म्हटली जाते, अजूनसुद्धा ती परंपरा आहे. आणि समर्थ रामदासांनी मराठी भाषेला आणि माणसांना हे दिलेले वरदान आहे. तर प्रसन्न होतात. एके ठिकाणी आल्या, एक एखादा उत्सव सुरू असेल त्या ठिकाणी सगळे लोक एकत्र, सगळ्या धर्माचे लोक एकत्र येतात, गणपतीला नमस्कार करतात आणि त्या आरतीच्या वेळी एकत्र असतात.
हे किती मोठं त्यांचं मराठी भाषेचं आणि माणसांना दिलेलं वरदान आहे बघा. कारण बुद्धिदेवता देणारी ही गणपती समोर आहे आपल्याला. असं हे आपलं सगळ्यांचं आपण म्हणतो ना की आपल्याला हा एक आशीर्वादच मिळालेला आहे आणि हा प्रसाद आहे. आरत्या हा समर्थ रामदासांनी रचलेल्या आहेत, तो एक आपल्याला मोठा प्रसाद मिळालेला आहे आणि त्या प्रसादातून आपण आनंद घ्यायचा असतो. अशा या चिरंतन अशी आरती आपल्या मनामध्ये राहते ती. अशा प्रकारे समर्थ महाराष्ट्रात हिंडत असताना वेगवेगळ्या देवतांच्या आरत्यांची रचना त्यांनी केली. अगदी कुठेही ते गेले, काशीला गेले, तिथेही त्यांनी काही असं मंदिर दिसल्यानंतर तिथेही त्यांना आरती सुचली. पण त्यांच्या या व्यापकतेला नमस्कार करायला काहीच हरकत नाही. ही व्यापकता फार मोठी आहे आणि अशी ही व्यापकता त्यांच्या या वेगवेगळ्या आरतीमधून दिसते. आणि आज समर्थांनी ज्या काही आर आरत्या रचलेल्या आहेत त्या आज मी माझ्या मनोगतामधून सा सांगण्याचा प्रयत्न केला. आणि या आरत्या ज्या काही त्यांनी र आज रचलेल्या ज्या काही आरत्या आहेत त्या सर्व समर्थरचित आहेत आणि समर्थांनी कुठल्या कुठल्या आरत्या रचलेल्या आहेत ते मी आज तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. आणि असं सांगून मी माझ्या वाणीला आज विराम देते. नमस्कार. श्रीराम समर्थ.